नर्मदे हर. साधारण 2 ते 2.25 वर्षापूर्वी जर
या ना इकडून. युवराज, ये इकडं मागे.
हो. साधारण 2 ते 2.25 वर्षापूर्वी जर मला कोणी विचारलं असतं की आदिनाथ महाराज संगोबा करमाळा मंदिर आहे, हे तर मला माहितीही नव्हतं. तसं हे शहर मला पूर्ण नवीन. नर्मदेच्या तीरावरती माझी तिथं थोडीशी साधना होती. 2016 साली मला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं होतं, पण ते सुद्धा मला 2-2.25 वर्षांनी कळलं. साधारण 23 मार्च 2024च्या अगोदर 3 महिने, 3 ते 4 महिने अगोदर आसामवरनं ह्या पद्धतीच्या आध्यात्मिक पद्धतीच्या लोकांनी मला सांगितलेलं होतं की तुम्ही एकदा करमाळ्यामध्ये आदिनाथ भगवंताच्या इथे जा. ऐकलं आणि सोडून दिलं, कारण मला माहितीच नव्हतं आदिनाथ भगवंत काय आहेत म्हणून. पुन्हा मग साधारण एका 3 एक महिन्यानंतर मला पुन्हा त्याच्यानंतर असा त्यांचाच फोन आला, तुम्ही जाऊन आलात का? म्हटलं कुठं? तर म्हणे तुम्ही सोलापूरमध्ये. फारसा परिचय मला इकडचा नव्हता, कधी विचारही केलेला नव्हता मी. आणि ते म्हटले तुम्ही तिथं एकदा जाऊन या. ऐकलं आणि सोडून दिलं. पण दुसऱ्या दिवशी 3 ते 4 महिने अगोदर, 23 मार्चच्या अगोदर 3 ते 4 महिने अगोदर साधारण त्यांनी मला असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी मला आदेश आला, सुप्त शक्तीचा आदेश म्हणू आपण. आता हा सगळा अंतर्भाव आहे, तुमची दृष्टी आहे त्याच्यावर आहे, तुमच्याकडे कुठली दृष्टी त्या पद्धतीने प्रत्येकजण बघू शकतात. त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मला आदेश आल्यानंतर मी त्यांना फोन केला. फोन केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही डायरेक्ट न जाता करमाळ्यामध्ये जा. करमाळ्यामध्ये मी जेव्हा पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा एकही व्यक्ती माझ्या इथलं ओळखीची नव्हती किंवा कोणी मला इथं ओळखत नव्हतं. फक्त एकच गोष्ट कळाली होती की इथं एक गोशाळा आहे, तिचं नाव होते गोशाळा. आणि माझे कुठल्या तरी अधिवेशनामध्ये गोप्रेमी अधिवेशन असताना आवटी नावांच्या एका सहकार्याबरोबर मैत्री झाली होती आणि ऐकून ठेवलेलं होतं की साधारण ह्या इथे एक गोशाळा आहे, तिथं ते व्यवस्थापक म्हणून आहे. त्यांना फक्त एक फोन केला, ST स्टँडला उतरलो, ते मला डायरेक्ट त्या गोशाळेमध्ये घेऊन गेलं. त्यावेळेला मला कळलं ह्या शाळेचं नाव आहे गणेश गोशाळा. त्याच्यानंतर तिथं कळालं की श्रेणिक शेठ खाटेरांची ही गोशाळा आहे. तिथं साक्षात आदिनाथ भगवंतानी अशा पद्धतीचं माझं स्वागत केलं की माझ्या लक्षात आलं की काहीतरी सुप्त शक्ती इथं कुठेतलं तरी कार्य करते. तिथे त्यांच्याकडे विश्रांती घेतली. विश्रांती घेतल्यानंतर त्यांच्या इथं भोजन झालं. भोजन झाल्यानंतर 4-5 तासाच्या नंतर त्यांचा परिचय पहाटे पहाटे झाला, मला भेटायला होता. आज त्यांचा मुलगा सुद्धा इथं आलेला होता. आणि त्या 2-3 तासामध्ये गोमातेबद्दल काही चर्चा झाल्या आणि आम्ही एकमेकाला हृदयामध्ये बंधनामध्ये बांधून दिलो. त्यांना मी ह्या पद्धतीने सांगितलं की ते मला म्हणाले की तुम्ही थोडीशी विश्रांती घ्या, आजच्या दिवस विश्रांती घ्या आणि उद्या आपण तुम्हाला सोडू. म्हटलं नाही, मला आत्ता निघायला पाहिजे.
या करमाळ्यामध्ये आदिनाथ महाराजाचं कानोबा का राडोबा म्हटलं, मी काय म्हणालो, कानोबा का राडोबा आहे तिथं मला जायचं आहे म्हणून आलं. ते म्हटले कानोबा राडोबा नाही, संगोबा का? म्हटलं हा संगोबा. ते स्वतः मला इथं घेऊन आले आणि ह्या इथं मी जेव्हा आलो, एका फक्त मी तिथं घोंगडीवरती बसलो आणि पहिला माणूस इथं मी जोडला. आल्यानंतर सगळा इथला मी अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर पहिली मला उणीव दाखवली साक्षात आदिनाथ महाराजांनी. सगळ्यांच्या अगोदर मी आहे, चार धामाच्याही पलीकडचा आलेली मी आहे आणि आज माझी इथली परिस्थिती अशी आहे. त्यांनी मला स्वतः सांगितलं ब्रह्ममुहूर्तामध्ये, तू इथं तुझ्या ओळखीचं कोणी नसेल तरी किमान रोजचा नैवेद्य मला दाखवायला तू सुरुवात कर. कुणाचं सहकार्य नाही, काही नाही, पण अचानक नाही का काही लोक चांगली मला भेटत गेली आणि ह्याची सुरुवात केली.
इथं डस्टबिन आहेत बघा शेजारी आपापल्या पाठीमागे ठेवलेले आहेत स्टीलचे डस्टबिन आहेत, ते त्याच्यात ताटं टाका.
सुरुवात केली.
इकडं तिकडं गर्दी करू नका.
365 दिवसाचा संकल्प फक्त सुरुवातीच्या 11 लोकांना एकत्र केलं.
गर्दी करू नका, ताटं त्याच्यात टाका.
त्याच्यामध्ये प्रदीपजी दळवी, त्याच्यानंतर आमचे तारा पानाचंद भाऊ, त्याच्यानंतर तुमचे
प्रत्येक ह्याच्या मागे डस्टबिन ठेवलेले आहेत.
भरत महाराज
स्टीलचे डस्टबिन आहेत बघा, त्याच्यात ताटं टाका.
असे काही लोक मला भेटत गेली आणि नैवेद्याला सुरुवात केली.
हा, आणखीन एक सूचना बघा, 365 ज्यांनी ज्यांनी भोग लावलेला आहे त्या परिवारातला एक जण पलीकडं महाराजांच्या तिकडं महाराज आहे, त्यांच्याकडे परिवारातला फक्त एक जणाने गर्दी करायची नाहीये.
आजची परिस्थिती आहे, आदिनाथ भगवंतांनी हे सर्व कारण घेतलेले. इच्छा एकच आहे माझे आदिनाथ भगवंत चार धामापेक्षा श्रेष्ठ आहेत. याला तुमच्या सगळ्यांकडनं मी प्रार्थना करतो की एक नंबरला आपला हा धाम जायला पाहिजे, जागतिक कीर्तीची इथं कामं व्हायला पाहिजे.
त्या ठिकाणी जायचं आणि आपलं बेलाचं झाड घेऊन जायचंय.
तेवढी पवित्र ही जागा आहे, तेवढ्या इथं दिव्य शक्ती आहेत. हा यज्ञाची कल्पना अशी की ज्या वेळेला मला साक्षात आदिनाथ भगवंतांनी सांगितलं ह्याची समाप्ती अशा अशा पद्धतीने करायची, समाप्ती अशा पद्धतीने करायची.
हा, ताटं काय करा? बघा, एवढी व्यवस्था आपल्याला केलेली आहे. शिवाजी सावंत सरांनी जे आपल्याला सारं नियोजन करून दिलेलं आहे.
त्यावेळेला मला पहिल्यांदा असं सांगितलं की तू जोपर्यंत कमलाई मातेला इथं आणत नाही, कारण कमलाई माता ही इथली कुलस्वामिनी आहे, कमलाई मातेला आणले, इथल्या दिव्य शक्ती देवांना एकत्र आणायचा मी आणलं त्यांच्या आशीर्वादाने, मी नाही आणलं, आदिनाथ भगवंतांनी आणलेले. मी फक्त काय करतोय, पाऊल टाकतोय. आणि त्यांच्या साक्षीने आज जो यज्ञ घेतलेला आहे, आजचा यज्ञ घेतलेला आहे, हा ओम स्वाहा अहंकार यज्ञ जो आहे त्याचा साधारण असा आहे की हा यज्ञ ज्या वेळेला घेतला जातो त्या पाठीमागे कुठला तरी संकल्प केलेला असतो. संकल्प हा कधी सांगायचा नसतो, कारण तो पूर्ण करायचा असतो. त्याच्यामुळे साक्षात देवांना इथं आज्ञा करून सगळ्यांना जागृत करून ह्या आदिनाथ भगवंतासाठी या देवतांना बोलून त्यांच्यासमोर हा यज्ञ आजचा करून घेतलेला आहे.
या देवस्थानाची महती काही विशेष महती काही आढळली का आपणाला?
खूप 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 आढळली.
आपण मागाशी सांगितलं की अभ्यास केला, तर इथल्या लोकांना माहीत नसलेली, परंतु तुम्हाला अभ्यासातून किंवा चर्चांती आढळलेली माहिती.
आज सुद्धा खंत वाटते की 10% सुद्धा म्हणजे ह्या पंचक्रोशीमधल्या लोकांना माहिती नाही आहे. आदिनाथ भगवंत ब्रह्ममुहूर्तामध्ये बरंच काय काय सांगतात, दर्शनं दिली, तिथे तुम्ही गेलात तर तुम्हाला एक अशी माझ्याकडे 4 ते 5 उदाहरणं आहेत. ज्या वेळेला तुम्ही यज्ञ घेता, आदिनाथ भगवंत किती किती कृपाळू आहेत, किती दयाळू आहेत. ज्या वेळेला यज्ञाची संकल्पना घेतली 1.5 ते 2 वर्षापूर्वी, 1.5 ते 2 महिन्यापूर्वी यज्ञ जर करत असाल तर इथल्या ज्या दुष्ट शक्ती असतात, असुरी शक्ती असतात, त्या हा इतिहास आहे. रामायणामध्ये बघा, महाभारतामध्ये, बरोबर आहे ना, रामायणामध्ये, महाभारत आहे.
यज्ञाला आडवं येतात.
तिथं नंतर तुम्ही जा, तिथं गेल्यानंतर तुम्हाला दिसेल नैवेद्य झालेला होता, इथे माझा नैवेद्य दाखवून झालेला होता. ज्या वेळेला आदेश येतो त्याच वेळेला फक्त नैवेद्य खातो, अन्यथा नैवेद्य सुद्धा घालत नाही. कुठल्या भक्ताचा दोष नसतो, त्यांनी सांगितलं तर. आणि मला त्या दिवशी नैवेद्य दाखवल्यानंतर मला वाटतं 1 मेला ज्या वेळेला एक नाही, 1 मेला शेषनाग महाराज आलेले होते. मला आत्ता तारीख आठवत नाही आहे, पण नैवेद्य एका भक्ताचा झाला होता. मला आदेश आला की तिथं खाऊ नको. तिथे जाऊन बसलो होतो. बसल्यानंतर ह्या तिथं मला माहिती होतं काही ना काहीतरी इथं गडबडी का चाललेली आहे, तर ह्या यज्ञ होतोय म्हणून. योगायोगाने नाही का काही गोष्टी दिसत नसतात, पण कुठली तरी नाही का अतृप्त शक्ती, अशा ज्या असुरी शक्ती हे नक्की काम करत असतं. आपण तिथं घेऊन जातो. मी तिथं बसलो आणि योगायोगाने असं झालं की इथे आत्ता एक गायकवाड म्हणून पुजारी आहेत, ते आले आणि म्हणला, गुरुजी तुम्ही जेवायला चला. त्यांच्या आईने सांगितलं, हा साक्षात घेतलेला अनुभव. त्यांच्या आईने सांगितलं, महाराज काल रात्री जेवलेले नाही, महाराज काल रात्री जेवलेले नाही, आत्ताही जेवलेले नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर आदेश असेल तरच जेवण करतो. तो गायकवाड नावाचा पुजारी माझ्याकडे आला, तिथे उभे राहिला आणि मला म्हणलं, महाराज जेवायला चालला. तो इच्छा तर नव्हती जेवायची, पण त्याच्याकडे बघितलं, बघितल्यानंतर ते भाव बघितले आणि मला माहिती आहे जेवायचं नाही आहे, पण केवळ प्रेमापोटी, केवळ प्रेमापोटी म्हटलं चल उठ. त्या तिथं गेलो, मोजून 1.5 मिनिटांनी, तिथून 1.5 मिनिटांनी बरोबर वरचं नाही का तेवढं प्लास्टर माझ्या याच्यावरती पडलं. आज सगळीकडं व्यवस्थित प्लास्टर आहे. जिथं मी जिथं बसतोय तिथं आज सुद्धा तीच पोझिशन आहे. तुमचा प्रश्न जो होता, तिथल्या लोकांना 10% सुद्धा कळालेलं नाही.
महत्त्वाचा उल्लेख होता की तुम्ही चार धामांइतकंच महत्त्व महात्म्य आदिनाथ महाराजाचं आता सांगितलंय, तर याला काही आधार वगैरे पुराणात वगैरे आपल्याला मिळाला?
आदिनाथ आहे ना, आदिनाथ जे कोणाच्याही अधीन जाऊ शकत नाही. साक्षात देवांना सुद्धा नाही का आदिनाथाच्या इथं यावं लागतं, यावं लागतं. आणि सगळ्यात प्रथम हे धाम आहे, पण आजची पोझिशन आहे सगळ्यात, हे सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट खूप मागं आहे. मला माहिती नाही, मला देवी शक्ती, माझं काय आयुष्य मला माहिती नाही आहे. मी फक्त इथं बीज लावतो सात्विक, पण एवढं नक्की सांगू शकतो की आज तरी मला वाटते की आदिनाथ भगवंत हे एक नंबरला जाऊ शकतं, चार धामाच्या पलीकडे जाऊ शकतं. फक्त या पंचक्रोशीतल्या लोकांनी फक्त 10%च विश्वास ठेवला. मला माहिती किती 10% विश्वास जरी ठेवला तरी हे कार्य अशा सगळ्यांच्या मार्फत 100% होईल. कारण साक्षात हे करून घेणारे ती नर्मदा मैया, जिने मला इथं पाठवलं आणि आदिनाथ भगवंतांनी हे करून घेणारे. लोक मला म्हणतात तुम्ही महाराज म्हणून, मला महाराज म्हणायचे, मी म्हटलं मला महाराज म्हणू नका. माझी जे लिहून ठेवली मला गुरुजी म्हणा ना तर बाबाजी म्हणा, तर हे जर महाराज असतील तर मी स्वतःला महाराज कशाला म्हणू? आपण जे विचार करू शकत नाही ना, याच्या पलीकडचा आदिनाथ भगवंत काम.
असं म्हटलं जातं, नदीचं मूळ आणि ऋषींचं कुळ विचारू नये.
बरोबर.
आपण कुठले आहात?
मी तसा राहणारा पुण्यातला, शिक्षण माझं पुण्यात सगळं झालं आणि 2016 साली फक्त नर्मदा मैयाची आशीर्वाद चालू आहे. प्रथमच तुम्हाला सांगितलं की 2, 2.25, 2.5 वर्षापूर्वी मला आदिनाथ मंदिर माहिती सुरू झालं. ज्यावेळेला नर्मदा मैयाने आलं त्यावेळेला इथं आलं आणि साक्षात आदिनाथ भगवंताचं मंदिर या इथे आत्ता माझ्या ह्याच्याप्रमाणे जे मला काय दिसतं किंवा ते सांगतात ते मंदिर आत्ता इथं काही गोष्टी नाही बोलता येणार आपल्याला सामायिक ह्याच्यामध्ये, पण ते जागृत आहे, योग्य ठिकाणी आहेत आदिनाथ भगवंत आणि इथं जे जन्म घेतात, या भूमीमध्ये जे जन्म घेतात त्यांच्यासारखा भाग्यशाली कोण नाही हे मला माहिती. ही देवभूमी आहे, ही देवभूमी आहे, सीना नदी आहे, भरपूर तिच्यामध्ये पोटामध्ये दडलेले आहे. इतकं जागृत देवस्थान आहे. कमलाई मातेला पलीकडे पालखी आहे. 3 आठवड्यापूर्वी सांगितलं आदिनाथ भगवंताने, अरे एवढा सोहळा करतोस तू, एवढा सोहळा करतोस आणि माझ्या डोक्यावरती कचरा पडला तो कोण काढणार? माझ्या परिवारातले 4-5 लोक आले, सगळ्यांना नमस्कार करू आणि आम्ही तो कचरा मुद्दाम काढून घेतला, सगळ्यांच्या वतीने काढून घेतला. सांगायचं तात्पर्य, इतकं जागृत देवस्थान मी कुठेही बघितलेलं नाही.
जी या ठिकाणी महायज्ञ झालेला आहे गुरुजींच्या हस्ते आणि त्यांना जो साक्षात्कार झाला त्यानुसार या ठिकाणी महायज्ञ झालेला आहे, काय सांगाल?
गुरुजींनी म्हणजे मायामध्ये गुरुजी 2 वर्षापासून इथं कार्यरत आहेत किंवा आदिनाथ महाराजाच्या सेवेत आहेत. त्यांच्या विचाराला थोडंसं प्रेरित होऊनच हे यज्ञाचं जे 3 दिवसापासून लघुयज्ञ असो, आज महायज्ञ आहे, महाप्रसाद आहे. महाप्रसादाचा एक अन्नदान म्हणून शिवाजी सावंत सरांच्या रूपातनं आपल्याला हा आजचा महाप्रसाद सर्व भक्तांसाठी उपलब्ध झालेला आहे. आणि अशाच प्रकारे जसं याच्या आधी आपली चर्चा झाली, दरवर्षी अशाप्रमाणे उपक्रम घेण्याचे किंवा अशा प्रकारचे कार्यक्रम किंवा यज्ञ घेण्याचे मानस आम्ही ठेवलेला आहे.
आज तुम्हाला या ठिकाणी या महायज्ञामध्ये सहभागी होण्याचं एक पुण्य मिळालं आहे, भाग्य लाभलेलं आहे, काय सांगाल?
नक्कीच नक्कीच, हे माझ्यासाठी पुण्यच होतं की मला सर्व आयोजकांनी आज यज्ञासाठी मला बसण्यासाठी किंवा पूजेसाठी मला मान दिला आणि नक्कीच हा यज्ञ पूर्ण झाल्यावर एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक असं म्हणतात की पॉझिटिव्ह एनर्जी आणि एक वेगळंच प्रसन्नता वाटली.